आजकाल सामना वृत्तपत्रामध्ये मालक असलेले उद्धव ठाकरेंची इज्जत काढण्याचं काम राजरोस पद्धतीने सुरू झालेला आहे आम्ही ऐकलं आतापर्यंत सामना हा उबाटा सेनेचा मुखपत्र होता पण उद्धव ठाकरेचीच लायकी आणि इज्जत काढण्याचं काम सामना वृत्तपत्रामधून होत आहे आज एक बातमी छापून आलेली आहे सामनामध्ये ज्याच्यामध्ये निर्भया दामिनी पथकांच्या नियमाहून अधिक मोबाईल बंद आता निर्भया आणि दामिनी पथकासाठी जे हेल्पलाईन नंबर काढलेले ते तो जी आर दोन हजार बावीसचा चा तो जी आर पण नाही नोटिफिकेशनची कॉपी पण माझ्याकडे आहे आता अधा दोन हजार बावीस दोन हजार बावीसला मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरेच होते आता उद्धव ठाकरेंनी सुरू केलेली योजना अगर उद्या त्या त्याचे अधिकारी आणि त्याचे संबंधित लोक अगर त्याला महत्वच देत नसतील किंवा शेडक्या शब्दामध्ये बोल तर फाट्यावर मारत असतील आणि त्याचीच लायकी आणि त्याचीच इज्जत स्वतः सामनातून निघत असेल तर संजय राजाराम राऊतचा पगार किती वेळ चालू ठेवायचा हे आता उद्धव आणि रश्मी ठाकरेंनी ठरवावं ह्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर आमचे मुख्यमंत्री गृहमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब या त्रुटी निश्चित पद्धतीने दूर करतील सगळ्याचे सगळे नंबर कसे चालू राहून आमच्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मदत आणि सुरक्षा कशी भेटेल यावर निश्चित पद्धतीने आम्ही लक्ष घालू पण या नंबरवर उद्या अगर डॉक्टर सपना पाटकरनी पण अगर फोन केला तरीही तिला मदत निश्चित पद्धतीने आमच्या बहिणीला दिली जाईल जी मदत उद्धव ठाकरेंनी त्यांच्या काळात केली नव्हती म्हणून अशा पद्धतीच्या सामन्यामध्येच बातम्या छापून स्वतःच्याच मालक उद्धव ठाकरेची लायकी काढण्याचं काम संजय राजाराम राऊतनी बंद करावं एवढं या निमित्ताने सांगेल आज सामना न्यूजपेपर में आई हुई एक न्यूज है जिसमे निर्भया दामिनी पथक का जो हेल्पलाइन नंबर शुरू किया था वो हेल्पलाइन नंबर अभी बंद हो गया है ऐसा सामना में चपा चाप, के आया है अभी तक हमको लगता था कि सामना ये उद्धव ठाकरे जी के पार्टी की पीस का माउथ पीस है मगर उद्धव ठाकरे की ही इज्जत निकालने का काम अभी संजय राजाराम राउत ने सामना के माध्यम से शुरू कर दिया है ये जो दामनी और निर्भया पथक का जो हेल्पलाइन नंबर है ये 2022 को इसका जीआरआर नोटिफिकेशन निकला था जिसका, जिसकी कॉपी भी मेरे पास है 2022 को मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जी थे इसलिए उनकी ही इज्जत निकालने का काम उनका ही माउथपीस पीस पत्र अगर कर रहा होगा तो संजय राजाराम राउत को कितने समय कितने महीने और पगार देना है वो उद्धव ठाकरे सोचे ये जो हेल्पलाइन नंबर में कुछ भी अगर कमियां होंगी तो उस बारे में हमारे मुख्यमंत्री हमारे होम मिनिस्टर साहब जरूर सोचेंगे और इसमें जो करेक्टिव मेजर्स है वो जरूर लेंगे सर, एक हिंदी में, सर, एक हिंदी में में सर धर्म डॉक्टर सुरेश चौहान के पूरे महाराष्ट्र भर में जो पेटियों के लिए प्रेरणा यात्रा निकाली थी सर ऐसे ही ऐसी ही यात्रा जो है बांग्लादेशी जो हिंदुओं तो पर अत्याचार हो रहा है उसके लिए आप निकालने वाले हैं सर दस नवम्बर दस दिसम्बर को पूरे राज्यों में बांग्लादेश में रहने वाले हमारे हिंदू भाइयों और बहनों के लिए हम सब आवाज हिंदू बन के आवाज उठा, उठाने के लिए हम रास्ते पे उतरने वाले हैं दस दिसंबर को हर एक कलेक्टर कार्यालय के बाहर बड़े पैमाने पे हिंदू अपनी ताकत दिखाएंगे और बांग्लादेश में रहने वाले हिंदू भाइयों को बहनों को संदेश देंगे कि वो अकेले नहीं है जिस तरीके का अगर अन्याय हमारे हिंदू भाइयों के ऊपर कोई भी करेगा कोई भी गंदी नजर से देखेगा तो भारत में महाराष्ट्र में रहने वाला हिंदू सहन करेगा नहीं ये संदेश हम 10 दिसंबर को देने वाले अगरे। अगरे। भी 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 लात्रौं। भी लात्रौं। एक दिन का मोर्चा है मैडम एक दिन का मोर्चा गेगे। तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी अगर बोललं असेल तर ते फार विचारपूर्वक आणि जबाबदारीने बोलतात म्हणून योग्य वेळी जेव्हा निवडणूक येईल हिंदुत्व नावा विचाराचे जे जे पक्ष आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन अगर आम्ही महापालिका लढलो तर ह्या सगळ्या ज्या जिहादी आक्रमण आहे जे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शहरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे लँड जिहादच्या नावानी हे बांगलादेशीने रोहिंगे मुसलमान ज्यांची संख्या मुंबई आणि आजूबाजूच्या शहरामध्ये वाढत चालली आहे ही घाण अगर कायमस्वरूपी साफ करायचं असेल तर कडवट हिंदुत्वादी विचाराचे महापौर प्रत्येक शहराला बसवायला लागतील आणि त्या दिशेने वाटचाल आम्ही सगळेजण करू काय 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 तुमच्या पत्रकारांमध्ये किती घराणेशाही आहे मोजू का वडील कोण आहे मुलगा कोण आहे पत्रकार लोकांना वेगळा नियम आम्हाला वेगळा नियम लावू नका मॅडम आम्ही लोकांमधून निवडून आलेलो आहे झालं का ही निवडणूक तुमच्यासाठी किती महत्वाची होती आणि इतका मोठा विजय तुमचा यावेळी झाला माझी तिसऱ्यांदा हॅट्रिक जी झाली माझ्या जनते कणकोली देवगड विधानसभाच्या जनतेनी माझी हॅट्रिक केलेली आहे माझ्या मतदारसंघाच्या हिंदू समाजाने मला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे हिंदुत्व आणि विकास या दोन प्रमुख मुद्द्यावर मी माझी निवडणूक लढवली आणि अठ्ठावन्न हजारवर माझ्या ह्या अठ्ठावन्न हजार मध्ये कुठलाही मुसलमान मतं नाही मी हक्कानी सांगू शकतो माय हिंदुत्वादी विचाराच्या मतदारसंघ म्हणून माझा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी निवडून आलेलो आहे आणि विकासाची प्रक्रिया पुढचे तीन वर्ष आज सत्ताधारी आमदार म्हणून पुढचे तीन वर्ष काम करणार आहे आणि अशाच ताकदीने सुरू ठेव विरोधकांनी मी आलं कुठली वाट करू तुम्हाला काही इथे आल्यात ना बरोबर मला विरोधकांनी बरीच टाकाची तुमच्यावर केली सवय आम्हाला आता जनता सोबत आहे कारण त्या जनतेला माहिती आहे टिकाट टीका करणारे कावळे हे फक्त निवडणुकीपुरते असतात आमच्यासारखे शिवरायांचे मावळे हे तीनशे पासष्ट आणि चोवीस तास त्यांच्यासाठी सेवेसाठी आग्रह बंधू आम्हाला भेटले त्यांनी असं सांगितलं की आम्ही काही हिशोब करायला आलेलो नाही आली तर आम्ही सहमत आहात का आता निलेशजीने घेतलेली भूमिका ही आमची भूमिकाच आहे ना सगळ्यांची पण माझं म्हणणं आहे की आम्ही जसं त्यांनी योग्य बोलले आम्ही काही हिशोब चुकता करण्यासाठी विधानसभेमध्ये आलेलो नाहीये पण कोणाचा आवाज अगर वाढत असेल कोणा जास्तच अगर मस्ती करायची सवय असेल तर त्याला आरेला कारे उत्तर देणं हे बाळासाहेबांनी आम्हाला पहिल्यापासून शिकवलेलं आहे म्हणून त्याच्याबद्दल आतापर्यंत तुम्ही एका राण्याचा अनुभव घेतलेला आहे आता दोन दोन राणे आतमध्ये आहेत मग त्याचाही अनुभव पुढच्या पाच वर्षामध्ये घ्या डबल इंजिन डबल इंजिन असं म्हणावं दोन जाणे विधानभवनामध्ये असणार आहे विधिमंडळामध्ये त्यामुळे डबल विरोधकांचा विरोधक तर दोन दोन, दोन, दोन दोन तोफा आता आतमध्ये आहेत आमचे गोपीचंद पडळकर आतमध्ये आहेत म्हणजे लाईन पण एवढी तगडी आहे ना समोरच्या वाल्यांना औषध औषधासाठी पळापळ करायला लागेल चर्चा आहे मधला नाही ना तो माझा विषय नाही बोल द्या ना म्हणे बोला ना बरं सर संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता थोबाड वनकर चांगलं सहा असं कुलूप लाव नाहीतर आंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस कोकणातले दोन सक्के भाऊ सिंधुदुर्ग रत्नागिरी आणि मुंबईतले पण जुना प्रश्न झाला रे आता कंटाळा आला सख्के भाऊ सख्के भाऊ सख्के आता काय पुढचं विचार ना आता काय मुंबईत पण दोन भाऊ आहेत कोण वरुण सरदेसाई ये देखील ते भाऊ आहेत आता तुम्ही आमने सामने येणार आता सभा मला वाटलं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना हा कधी म्हणजे काय मावस भाऊ मला वाटलं काय फॉल्ट आहे काय अरे नाही मग तुझा प्रश्न करू हा अरे गिरीश कुठे चालला हा ना मॅडम अभि लिंक तुटे चालू नाही थांबा पहिले पुढे दाखवते